तर ही आहे बटाट्याची भाजी आणि छान अशी झणझणीत फोडणी दिलेली आहे मी, पाहू शकताय तुम्ही. तर बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे, कारण माझ्या मुलांना ना स्मॅश केलेलीच डोशासोबत भाजी आवडते. तर छान असं मी बटाटा स्मॅश करून टाकलेला आहे, त्याच्यामध्ये एक नंबर भाजी होते. तर चला या आज संडे स्पेशल डोसा चटणी आणि बटाट्याची भाजी खायला खूप छान टेस्टी टेस्टी. तर चला आता फटाफट डोसा टाकून घेते, कारण माझ्या मुलाला जायचं आहे क्लासला छोट्याला, तर त्याच्यासाठीच घाई चाललेली आहे. सुट्टी असल्यामुळे लवकर काही उठत नाही मुलं, तर त्याला जायचं आहे 10:30ला क्लासला. तर चला त्याची डिश रेडी झालेली आहे, इकडे आहे तो वेटिंगसाठी बसलेला. तर चला फटाफट मी आता करून घेणार आहे त्याचा नाश्ता. आणि माझं पीठ तुम्हाला सांगते इतकं छान आलं आहे आणि खूपच छान येतो डोशाचं पीठ, एक नंबर येतो माझा, खूप छान येतो पीठ, फुलून येतो एकदम. इकडे पाहू शकते छोटे सरकार माझे बसलेले आहेत नाश्ता करण्यासाठी. अंघोळी वगैरे झाली त्याची, छान फ्रेश झाला आणि मग त्याला तर मी नाश्ता दिलेला आहे. आणि आत्ता जाणार आहे तो क्लासला. तर सुट्टी असल्यामुळे मुलं खूपच कंटाळा करतात क्लासला जाण्यासाठी. तर इकडे TV चालू आहे आणि इथे बॅग भरतोय, क्लासला जाण्याची तयारी करतोय. 10:30 तर वाजलेच. ॲक्च्युली क्लास जवळच आहे 5 मिनटावर, पण तरीसुद्धा मुलांना सुट्टी असली की खूपच कंटाळा येतो. तर 10:30 वाजलेत आणि त्याची चालू आहे TV बघण्याचं <laughs> टाइमपास करत बसलेला आहे. तर चला आता हा जाणार आहे क्लासला. तर मी त्याला सांगितलं चल टाईम झालेला आहे तुझा, आता तू फटाफट क्लासला जाऊन ये आणि मग काय दिवसभर खेळायचंच असते. तर हे बघा, चला आता आम्ही नाश्ता करून घेणार आहोत. माझा मोठा मुलगा रेडी झालेला आहे, कारण आता आम्ही नाश्ता करून घेणार आहोत. खूप लेट झालेला आहे नाश्ता करायला पण. <clears throat> तर 11 11:30 तर नक्कीच वाजले. तर रात्री लेट झाल्यामुळे सकाळी लेट उठतो आणि मग दिवसभर लेट काम होतो. तर चला फटाफट नाश्ता करून जायचं आहे मला दुकान आवरायला, कारण रात्री आवरलं तरी सकाळी आवरायचंच असतो. तर मस्त डोसे बनवलेले आहेत, एकदम भारी कुडकुडीत छान डोसे होतात माझे. आणि पीठ इतका भारी येतो ना, त्याच्यामुळे खरं तर पीठ येण्यावर असतो. पीठ चांगलं आलं तर छान डोसे होतात. <coughs> छान असं कुडकुडीत तुम्ही चहामध्ये खाल्लत किंवा नुसत्या चटणीत खाल्लत तरी पण खूप छान. चला तर मी आता संध्याकाळी आलेली आहे दुकानामध्ये माझ्या. तर या कोणाकोणाला चायनीज आवडतो त्यांनी नक्कीच लाईक शेअर कमेंट करा आणि फटाफट सबस्क्राईब करून घ्या पहिलं तर.
मी सर्व करणार आहे. शेजवान राईस बनवलेला आहे आणि इकडे कढईमध्ये ठेवलेला आहे फ्राय करायला कलेजी फेटा. तर कसा आहे शेजवान राईस <clears throat> इकडे पाहू शकताय. साईडला ठेवलेला आहे कलेजी फेटा मी फ्राय करण्यासाठी. तर माझं व्हिडिओ कसं वाटलं नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.